ओके.
नमस्कार, मी मधुकर बिडवे, राहणार मच्छिंद्रनाथ चिंचोली. मी शिवाजी अंडरग्राऊंड इन भीमनगर मोहल्ला या नाटकात काम करत असताना तुम्ही मला पाहिलं असेल, सिनेमामध्ये काम करत असताना मला पाहिलं असेल, पण आज हार्मोनियम वाजताना तुम्ही मला आज पाहणार आहात. तसा मी हार्मोनियम शिकलेलो नाही, पण वडीगोद्री येथे इंगळे महाराज हे हार्मोनियम वाजत असताना मी त्यांचं पाहून पाहून थोड्या प्रमाणामध्ये मी शिकलो. मध्यंतरी मला नाटकात काम करायची संधी मिळाली आणि तेरा वर्षीय मी नाटकात काम करत असताना मी हार्मोनियमपासून दूर राहिलो. आज हार्मोनियम मी बघितला आणि मला थोडा मोह आवरला नाही, म्हणून मला थोडं वाजून गाणं गावासं वाटलं. म्हणून काय गावं म्हणून आज मी आज तुमच्यासमोर गवळण गाणार आहे. ती जर गवळण आव तुम्हाला आवडली तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलचे सदस्य व्हा. हा कृष्णा तुला मी, कृष्णा तुला मी ताकीत करते, घरी कुणाच्या जाऊ नको. कान्हा तुला मी ताकीत करते, घरी कुणाच्या जाऊ नको. आ गवळ्या घरी बोबाट उठला, माट दयाचे फोडू नको. आ गवळ्या घरी बोबाट उठला, माट दयाचे फोडू नको. आ रागीट तुझा पिता नंद, रागीट तुझा पिता नंद, मारतयाचा खाऊ नको, मारतयाचा खाऊ नको. कृष्णा तुला मी ताकीत करते, घरी कुणाच्या जाऊ नको. कान्हा तुला मी ताकीत करते, घरी कुणाच्या जाऊ नको. आली गौळण कपटी राधा, तिच्या नादा तू लागू नको. आली कपटी राधा तिच्या घरात तू जाऊ नको. पाळण्यात घालून झोके देते, पाळण्यात घालून झोके देते, आता मुळी तू रडू नको, आता मुळी तू रडू नको. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको. कान्हा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको. आवर द्यावा कड्या पेंद्या सुदामा, याच्या गावामध्ये जाऊ नको. आवर दावा कड्या पेंद्या सुदामा, याच्या गावामध्ये जाऊ नको. आना मामाने पतित पावन, नामाने पतित पावन, त्याच्या नावा तू विसरू नको, त्याच्या नावा तू विसरू नको. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको. कान्हा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको. जय हरी.